नमस्कार, मी भालचंद्र होलम. आज प्रभात समाचारमध्ये स्वागत करतो. वसई विरार शहर महानगरपालिका संदर्भात आपण अनेक मुलाखती पाहिलेल्या असेल, परंतु बहुजन विकास आघाडीच्या समाजसेविका आहेत जी पुष्पा वनगे, हे अनेक दिवस सामाजिक बांधिलकी ठेवून ह्या परिसरामध्ये काम करत असतात आणि ह्यावेळी त्यांना असं वाटतं आहे की आपण पण जर समाजाचं काम करत असताना एखादं कुठचं तरी पद असलं किंवा नगरसेवक ह्या पदासाठी आपण इच्छुक आहोत आणि त्या पद्धतीने जर वरिष्ठांनी आपल्याला संधी दिली तर आपण त्याचं सोनं करू आणि आपल्याबरोबर ज्या काही महिला भगिनी आहेत त्यांना पुढे घेऊन जाऊ. काय सांगाल ताई, आपण किती वर्ष बहुजन विकास आघाडीचं काम करताय, आपलं कार्य कसं चालू आहे, आपलं नाव पण लोकांना परिचित आहे सर्वांपर्यंत, तर थोडक्यात तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी सौ पुष्पा अर्जुन वनगे. मी बहुजन विकास आघाडीची कार्यकर्ती आहे आणि मी जवळजवळ मला 18-20 वर्ष झाले मी बहुजन विकास आघाडी पक्षामध्ये काम करते आणि या हनुमाननगरमध्ये महिलांसाठी कुठलाच कार्यक्रम नव्हता. पहिला कार्यक्रम मी 2009मध्ये हळदी कुंकू कार्यक्रम चालू केला. त्याच्यानंतर मंडळ बनवलं, सावित्रीबाई समृद्धी महिला मंडळ, हनुमाननगर महिला मंडळ. मग 4 वर्ष आम्ही असंच म्हणजे स्वतःचं वैयक्तिक हळदी कुंकू केलं आणि 2015मध्ये मी खूप म्हणजे पूर्ण एरियाचं हळदी कुंकू बहुजन विकास आघाडीच्या प्रस्तुत माध्यमातून केलं.
माध्यमातून केलं, प्रस्तुत केलं.
हनुमाननगर महिला मंडळ प्रस्तुत बहुजन विकास आघाडी असं करून मी ते हळदी कुंकू चालू केलं. तर आत्तापर्यंत मी पहिली वर्षातून 2 हळदी कुंकू करायची. त्या निमित्ताने महिला सर्व एकत्र येतील, महिलांची ओळख होईल आणि त्यांचे छोटे मोठे असे काम करत गेले समाजकार्य. कोणाच्या आडी नडी बाबा छोटी छोटी भांडणं झाली, काय झालं, असं महिलांना कामं करत गेले, मिटवण्याचे काम केले.
समजून सांगणे आणि मिटवण्याचे काम आतापर्यंत केलं.
आणि त्या माध्यमातून मी बचत गट बनवले. हनुमाननगर, छेडानगर, समीरपाडा, आपला हे सोपारा गाव, विरारपर्यंत मी बचत गट बनवले. आणि या बचत गटाच्या सर्व फायली बचत गटाच्या माध्यमातून त्यांना लोकांना उद्योग व्यवसाय महानगरपालिकेशी संपर्क करून सरकारच्या कशा योजनेचा लाभ भेटेल, लाडली बहिणीचे पण जे पण होतं ते आम्ही भरपूर म्हणजे भरपूरच दिलं.
बचत गटाच्या लोकांना उद्योग व्यवसाय करून.
आमचे सभापती अतुलदादा साळुंके त्यांच्या ऑफिसमधून पण आम्ही करून दिलं. असं खूप मार्गदर्शन केलं बायकांसाठी.
ताई, आता तुम्हाला माहिती आहे की वसई विरार शहर महानगरपालिका आले आणि पक्षाच्या कार्यालयामध्ये किंवा अनेक जागेवर तुमच्या नावाची चर्चा आहे की तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून आहेत आणि काय पक्षाने तुम्हाला संधी दिली तर तुम्ही निवडणूक लढवणार आहात?
पक्षाने जर संधी दिली तर आमचे लोकनेते आप्पा हितेंद्र ठाकूर ते जे बोलतील त्यांच्या शब्दाच्या पलीकडे आम्ही नाही आहे. आता इच्छुक भरपूर उमेदवार आहे, पण आमचे आप्पा आम्हाला असं वाटतं आत्ता तरी ह्या वेळेला काम आणि चेहरा पाहतील आणि काम पाहून तिकीट देतील.
बघा, बरेचसे उमेदवारांनी आप्पांकडे जाऊन हजेरी लावली आहे आणि प्रयत्न करतात की आपल्यालाच उमेदवारी मिळावे, असं आपण काय प्रयत्न केलात?
मी तिकीटसाठी कधी प्रयत्न नाही केला. मी एक समाजकार्य घरोघरी लोकांच्या जाऊन कामं करते रात्रंदिवस आणि इथले पब्लिक पण सांगतील आणि आमच्या पक्षांनी वरिष्ठांनी येऊन सर्वे करावा का, म्हणजे माझं काम कसं आहे काय आहे. मला तिकडे जाऊन बोलायची गरज नाही आहे आप्पांकडे मला तिकीट द्या. आप्पा काम पाहूनच यावर्षी तिकीट देणार आहे, कारण का आपल्याला महापौर आपला आणायचा आहे पक्षाचा, त्याच्यासाठी आप्पा स्वतः लक्ष घालून काम करतील आणि आमचे वरिष्ठ पण.
आपले विरोधक आहेत म्हणजे भाजप जे आहे त्यांचे आमदार आहेत आता इथे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की 35 वर्षात कुठची कामं झाली नाही. तुम्हाला काय वाटतं?
आता विरुद्ध पार्टी आहे, त्यांना सत्ता पाहिजे, खुर्ची पाहिजे, तर ते काहीतरी समोरच्याला बोलणारच ना. काम केलं जर बोललं तर यांच्या हातात सत्ता कशी जाणार? आत्तापर्यंत 35 वर्षे जे बहुजन विकास आघाडीने काम केलं, कुठल्या पक्षाने केलं त्यांनी दाखवावा. सगळं बहुजन विकास आघाडीचं काम ते स्वतः श्रेय घेतात. आमच्या आमदारांनी जी कामं केलेली आहेत त्यांच्या टायमाला जी पास केलेली, आता तेच फोटो काढून ही लोकं दाखवतात आणि सर्व काम आमचे आमदार केलेले बहुजन विकास आघाडीने आणि सर्व श्रेय हे भाजप फुकटचंच घेते.
आप्पांचं एवढं वलय असताना आणि 35 वर्ष ह्या वसई विरारमध्ये चांगल्या प्रकारचं वर्चस्व असताना आता अशा प्रकारची एक विधानसभेला वेळ आली की आपले सर्व आमदार पराभूत झाले आणि त्याला कारण होतं भाजप. असं लोकांमध्ये चर्चा आहे आणि असं बोललं जातं की भाजपने आपल्या काही नगरसेवकांना, म्हणजे जे विरोधक होते भाजपचे, मग ते राष्ट्रवादी असू दे, काँग्रेस असू दे, बहुजन विकास आघाडी होते, शिवसेना असू दे, अशा आजी माजी नगरसेवकांना त्यांनी काहीतरी मिठाई पोचवली, असं तुम्हाला वाटतं का?
आता हे असं वाटतं की नाही वाटतं, पण असं बहुजन विकास आघाडीचे तर कार्यकर्ते की नगरसेवक असं घेऊ शकत नाही लाज किंवा, कारण का आपल्या ह्या बहुजन विकास आघाडीमध्ये असं कधी झालेलं नाही आहे. पैसा पाहून हे पाहून काम पाहून आपणचे जे बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक सगळं काम पाहून जिथून आलेले आणि आप्पांचं सगळं म्हणजे आप्पांच्या पोटी प्रेम लोकांचं, कारण का आप्पांनी खरोखरच गोरगरिबांसाठी भरपूर केलेले. जसं पंढरपूरमध्ये विठ्ठल आहे तसे आमच्यासाठी आप्पा आहे.
ताई, खरोखर तुमच्यासाठी आप्पा विठ्ठल आहेत, पण तुम्हाला असं काय वाटतंय का की आपण जर एखादी संधी नगरसेवकाची मिळाली आणि जर संधी मिळाली आणि जर तुम्ही नगरसेवक झालात तर तुमच्या डोळ्यासमोर अशी कुठची आपल्या इथल्या स्थानिक लोकांना किंवा महिलांना काय अडचणी आहेत आणि प्रथम कामं ती काय केली पाहिजेत?
आता आपल्या जर का देवाच्या कृपेने मला जर नगरसेवकाचं तिकीट भेटलं तर मी भरपूर कामं आपल्या ह्या 14 वार्ड क्रमांक त्याच्यामध्ये करील. कामं भरपूर झालेली आहे, करोडोनी कामं झालेली आहे आणि जी पुढे बाकी आहे कामं ती करायचा मी प्रयत्न करील. आणि महिलांसाठी खरोखरच इकडं गरज आहे का महिलांसाठी एक अशी लेडीज पाहिजे का महिलांचं सुखदुःख जास्त, कारण का हनुमान नगर एरिया जरा
हॉटस्पॉटवरती आहे.
हॉटस्पॉटवरती आहे.
पोलीस स्टेशनच्या माध्यमातून म्हणा किंवा अनेक इथे लोक जे आहेत, सर्व जाती धर्माची लोकं राहतात आणि अस्लम एरिया म्हणून आहेत आणि त्या प्रकारची इथे लोकं राहत आहेत.
पोलीस स्टेशनच्या माध्यमातून.
त्यामुळे तो नक्कीच हा एरिया सेन्सिटिव्ह झोन आहे आणि त्यामध्ये तुम्हाला काम करणं कठीण जातं, तरी पण तुम्ही चांगल्या प्रकारचं बहुजन विकास आघाडीचं काम करत आहेत. मॅडम, काय सांगाल की आपल्या परिसरातील लोकांना आपली ओळख आहेच, आपला चेहरा त्यांच्यासमोर आहे, पण तुम्हाला जर तिकीट मिळालं तर तुम्हाला वोटिंग करण्यासाठी तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
आम्हाला आता खरं म्हणजे स्वतः स्वतःचं बोलायचं नसतं, आत्ता आपण बोलू शकत नाही. म्हणजे घरोघरी लहान मुलं, मोठी, आता जे आमच्या आजूबाजूचे बिल्डिंगचे दुसऱ्या एरियाचे पण बोलतात, मॅडम तुम्हाला जर तिकीट भेटलं, आम्ही दुसऱ्या पक्षात जरी असलो तुमचा आम्ही विचार करणार, तुम्हाला आम्ही 100% वोट देणार, असं समोरून बोलतात. आपल्याला जरा बरं वाटतं, पण लोकांना बोलायची गरज नाही, तेवढे आम्ही कामच केलेली आहे. का आम्हाला वोट द्या, आम्हाला मागायचीच गरज नाही, लोक स्वतः खुशीने देतील वोट, सांगायची गरज नाही आहे. मी पक्षात भरपूर वर्षापासून आहे, पण आता ह्या 9 वर्षापासून मला लोक जास्त ओळखायला लागली. सभापती अतुलदादा साळुंखेमुळं त्यांनी खूप मला मदत केली पक्षात वाढायसाठी. आणि ज्यांचं आपल्या मागं हात असेल त्या माणसाला कधी लपवायचं नसतं आपल्या तिकीटसाठी. आणि दुसरी गोष्ट काय, मला हे बचत गट बनवायला पण त्यांनी खूप मदत केली, वेळोवेळी प्रत्येकच गोष्टीला त्यांनी मदत केली, म्हणून आज मी इथे एवढी पुढे आहे.
नक्कीच. आताच आपण पाहिलं की असे एक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात आणि त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये पक्ष आणि त्यानंतर ती व्यक्ती बघितल्या जाते, ते चेहरा बघितला जातो आणि काही दुसऱ्या पक्षाचीही लोकं त्या व्यक्तीचा चेहरा बघून मतदान करतात, कारण वेळप्रसंगी पक्षात कुठचाही असला तरी ती व्यक्ती त्या प्रत्येक व्यक्तीला मदत करत असते. अशा प्रकारचे आमचे पुष्पा वनगेताई आहेत आणि त्यांचं ह्या परिसरामध्ये चांगल्या प्रकारचं काम चालू आहे. त्यांनी आता इच्छा प्रकट केली आहे की पक्षाने जर संधी दिली तर त्या प्रकारे आपण चांगल्या प्रकारचा नगरसेवक म्हणून काम करू आणि राहिलेली जी काही इतर आपल्या डोळ्यासमोर असलेली कामं आहेत ते चांगल्या प्रकारचे आपण पार पाडू शकतो. त्यांचे मार्गदर्शक अतुलदादा साळुंके, आमचे विठ्ठल असं त्यांनी म्हटले आहेत की आप्पांना, कारण खरोखरच लोकनेते आहेत आणि या परिसरामध्ये आपण पाहिलं असेल की कोरोनाच्या काळामध्ये चांगल्या प्रकारचं काम ते केलं होतं की जीवदानी ट्रस्टच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीला उपाशी ठेवलं नव्हतं आणि प्रत्येकाच्या घरी एक शिदोरी, एक अन्नाचा कण पोचवला होता, असे आप्पा आहेत. आणि आता जवळच काही दिवसानंतरच म्हणजे 26-27 तारखेला एक चांगल्या प्रकारचं मंदिराचं एक लोकार्पण सोहळा होणार आहे आणि लोकांना ते एक मंदिर, एक पंढरी तिथे पण लोकांसाठी सज्ज झालेली आहे, तयारी चालू झालेली आहे.
ते पण बोलायचं आहे.
तर ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो तुम्हाला तिकीट मिळावं आणि भावी नगरसेवक म्हणून तुम्ही निवडून यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.